संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथून धक्कादायक बातमी समोर येत आहे. चक्क तिकिटासाठी सुट्टे पैसे नसल्याने उपचारासाठी चाललेल्या मुलाला बसच्या खाली दिले उतरून. सविस्तर बातमी अशी की उंबरी बाळापूर येथील पार्थ बाबासाहेब भुसाळ, वय वर्ष 16, हा अल्पवयीन मुलगा आजारी असल्याने लोणी येथे उपचार घेण्यासाठी चालला होता. संगमनेरहून लोणीच्या दिशेने जाणाऱ्या एसटी बसमध्ये उंबरी बाळापूर येथून बसला होता. यावेळी एसटीच्या महिला वाहकाने त्याच्याकडे तिकिटासाठी सुट्टे पैसेची मागणी केली. मात्र त्याच्याकडे सुट्टे पैसे अथवा ऑनलाईन पैसे देण्याची सोय नसल्याने त्याने महिला वाहक यांचा फोन नंबर आपल्या आईला पाठवून ऑनलाईन पैसे पाठवण्यास सांगितले. पार्थच्या आईकडून ऑनलाईन पैसे येण्याची वाट न बघता महिला एसटी वाहकाने अल्पवयीन आजारी पार्थला दाड येथे बसच्या खाली उतरवले. यावेळी पार्थने महिला एसटी वाहकाला विनवणी केली की मला बसच्या खाली उतरू नका, तरीही त्यांनी त्याला बसच्या खाली उतरून दिले. उतरून दिल्यानंतर दाड येथे कोणी ओळखीचे नसल्याने पार्थ घाबरल्याने रडत होता. याच दरम्यान पार्थच्या आईने महिला वाहकाच्या फोनपेवर तिकिटाचे पैसे पाठवले होते. सदरची घडलेली घटना पार्थने आपल्या आईला सांगितली. पार्थने सांगितलेली घटना पार्थच्या आईने माजी पंचायत समिती सदस्य, विरोधी पक्ष नेते सरुनाथ उंबरकर यांना फोनद्वारे कळवली. एसटी महिला वाहकाने अल्पवयीन आजारी मुलासमवेत असंवेदनशील वर्तन करून त्यांच्यातील माणुसकी मेली असल्याचे दाखवून दिले आहे. या घटनेमुळे एसटी खात्याची मोठी बदनामी झाली आहे. सदर घटनेची चौकशी करून असंवेदनशील महिला वाहकाला नोकरीतून बडतर्फ करण्यात यावे, तसेच संगमनेर एसटी डेपो मॅनेजर यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी, अशी मागणी माजी पंचायत समिती सदस्य, विरोधी पक्ष नेते सरुनाथ उंबरकर यांनी आमदार अमोल खताळे यांच्याकडे संपर्क साधून केली आहे. सदर घटनेची पोस्ट समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्याने तालुक्यात नागरिकांनी मोठा संताप व्यक्त केला आहे.